जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळची वेळ आहे. तर सकाळी सकाळची सगळी आमची कामं आवरलेली आहे, म्हणजे जनावरांचं शेणकूर, सडा, रांगोळी, आंघोळी. तर आता चहा पाण्याची वेळ झालेली आहे. तर म्हणलं चला छोटासा ब्लॉग बनवूया. आणि
तर तुम्हाला म्हणजे दाखवणार होतो की आता आले दिवसानंतर दोघी जणी संगच कामं करणार होतो. आणि सकाळचं रुटीन कसं, याच्या आधी मी जेव्हा इथं होते तेव्हा आमचं सकाळचं रुटीन होतं की दोघी सोबत कामं करायचं. आणि आता लई दिवसानंतर आता दोघीची डबल सुरुवात झालेली आहे कामाला.
हा, मग आता काय खूप दिवसानंतर म्हणजे आता एवढ्या दिवस तर कविताचे अलग ब्लॉग किंवा माझे अलग 2-4 महिन्यापासून अलग अलग सगळ्यांना म्हणजे बघायला भेटत होतं. तर म्हणलं चला आज दोघी मिळून सकाळची कामं आवरूया, म्हणजे सकाळची जेवणापर्यंत किंवा 10-11 वाजेपर्यंत आपल्याला काय काय कामं राहते. तर आमच्या दोघींचं जे बॉन्डिंग आहे तुम्हाला आता इथून पुढे तर दिसणारच आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आता आम्ही लगेच करणार आहे चहा आणि स्वयंपाकाला पण लागणार आहे.
आणि दीदीची पण शाळेची म्हणजे गडबड आहे, तर त्यामुळे तिचं पण आवरायचं आहे, त्यामुळे आता जास्त वेळ काही नाही आहे आमच्याकडं, त्याच्यामुळे आम्ही
तर आता सकाळची तयारी चालू झाली आहे, कारण आराला जायचं होतं सकाळी शाळेमध्ये. तर मग तिचा टिफिन बनवायचा राहतो. तर सकाळी सकाळी आम्हाला शाळा चालू झाल्यापासून हेच म्हणजे सकाळी लवकर टिफिन बनवून द्यावा लागतो, कारण सकाळी 8ला शाळा राहती. तर म्हणलं चला आज टोमॅटोची चटणी बनवूया, कारण मग रोज कोरडी भाजी द्यावं लागती. आणि इकडं कविताचं चाललेलं आहे चहा बनवायला, कारण मग पप्पाची आंघोळ झाली, त्याच्यानंतर मग मम्मीची पण देवपूजा झाली की लगेच चहाची म्हणजे सगळ्यांची वेळ होती.
तर बघा म्हणजे मम्मी त्यांचं आंघोळी झाली आणि देवपूजा पण झाली होती. आणि मग मी टाकीत होते चहा आणि आमच्या दीदीला शाळेत जायचं होतं म्हणून ताईचं चालू होतं स्वयंपाक करायचा, कारण की सकाळी सकाळी गडबड राहते कामाची. दीदीला पण जायचं होतं. तर शंभूला आणि सोनपापडीला दूध आणलं होतं, कारण की गाईचं म्हणजे आमची गाई जणेल नाही घरी, तर उकडा चालू आहे अर्धा लिटरचा, तिकडून दूध आणलं होतं आणि दूध ठेवायचं होतं तापायला.
तर मग कारण कसं आहे, पोरांची सकाळी सकाळी गडबड राहते. तर बघा आरा उठल्या उठल्याच शिव म्हणजे आपल्या छोट्या बाळापाशी खेळायला बसलेली आहे. आणि तोपर्यंत इकडं कविताचा चहा पण उकळला आणि मग पप्पा ते बसलेले होते आंघोळ वगैरे करून, त्याच्यानंतर त्यांना चहा द्यायचा होता. आणि घरचं दूध नसल्यामुळं कोरी चहाच म्हणजे आता आम्ही बऱ्याच दिवसापासून घेतोय. तर माझी पण टोमॅटोची चटणी बनवून झालेली आहे आणि दोघी असल्यामुळं कसं एकदम फास्ट काम आवरतं. तर मग मी दिलेला आहे पोरांना चहा, तर बाकीच्यांचा चहा प्यायचा चाललेला आहे. आणि खरं तर रोज आमचं म्हणजे कसं आहे की रोजचं देवीला नैवेद्य आहे, आता मंदिर आहे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर मग त्यानंतर देवीला नैवेद्य वगैरे द्यावा लागतो. तर मग आराचा स्वयंपाक म्हणजे टिफिन बनवला जातो तेव्हाच आम्ही पण देवीचा नैवेद्य बनवून घेतो. म्हणजे मग कसं एकदा सकाळी सकाळी बनवून घेतला मग कसं खरकटं तेल वगैरे राहत नाही, त्यामुळं मग सकाळी सकाळी ते करून घेतलं तर बरं पडतं कामाला बी.
तर झालं होतं आता चपात्या पण आणि करायची होती आम्हाला कांद्याची चटणी. तर मी 5-6 कांदे घेतले आणि रात्रीच्या चपात्या होत्या, तर म्हटलं चला त्या चपात्याचा भुगा करू. आणि ते ना सकाळीच मिक्सरमधून काढून आणि भुगा हे केला होता. तर कांद्याची चटणी करायला कांदा पण कापून घेतला आणि कांदा टाकला होता शेगडीवर परतायला, कारण की शेगडीला फुल नाही राहत, त्याच्यामुळे एकदम कांदा व्यवस्थित परतला जातो. आणि त्याच्यानंतर मिरची ते खलबत्त्यात कुटून घ्यायची होती आपल्याला.
आणि आज सकाळी म्हणजे थोडीशी लवकरच लाईट आलेली होती त्यामुळं, आणि आजच म्हणजे खूप दिवसापासून शेगडी आमची बंद होती, तर त्याच्यानंतर आज शेगडीची प्लेट वगैरे आणली आणि बसवली. तर त्याच्यानंतर मग आज कविताचं चाललेलं होतं. कविता म्हणली की आज बाजार पण होता, त्यामुळं मग शॉर्टकट भाजी बनवायची होती. सकाळी टोमॅटो चटणी ती बनवली आणि त्याच्यानंतर मग कांद्याची चटणी खायची होती सगळ्यांना. मी पोळ्या पण करून घेतलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग कविताचं चाललेलं आहे आता कांद्याची चटणी बनवायचं, कारण कोरडी भाजी बाजारच्या दिवशी कसं दुपारी मग आपण भत्ता वगैरे चालूच राहतं आपलं, तर त्यासाठी मग जास्त काही म्हणजे हे नव्हतं बनवायची पातळ भाजी नाही, तर मग मस्त अशी कांदा परतून घेतलेला आहे, थोडीशी हळद मसाले टाकून आणि हिरवी मिरची कढीपत्ता ते टाकून एकदम मस्त अशी बघा कांद्याची चटणी तयार म्हणजे होऊ राहिली. आता कविता चाललेलं आहे बनवायचं.
तर म्हणजे कांद्याची चटणी खायला एकदम भारी लागते, कारण की आपण इतर भाज्या तर रोज खातच राहतो, कारण की मेथीची भाजी ते बटाटे ते, पण मग कांद्याची चटणी कांदे घरचे असले तरी पण कांद्याची चटणी कोणी जास्त करीत नाही. तर आज आमची तर सगळ्यांना खायची होती कांद्याची चटणी, म्हणलं चला आज कांद्याची चटणी करायची होती, तर आज चालू होतं कांद्याची चटणी करायचं.
आणि मग मीठ टाकून घेतलं आणि मिठाने कसा कांदा लवकर नरम होतो, तर त्यासाठी मग कविताने आता मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि थोड्या वेळ मस्त अशी फ्राय झाली की लगेच मस्त अशी आपली कांद्याची चटणी तयार होणार आहे. आणि सकाळी सकाळी कशी कामाची गडबड राहती, स्वयंपाक झाल्याच्यानंतर कपडे धुणं ते बाकीचं, तर त्यासाठीच म्हणलं. आणि छोटं बाळ पण झोपलेलं होतं, त्यामुळं मग सकाळी मग स्वयंपाकाला त्याला बरं जरा हे राहतं, टाईम भेटतो. मग सकाळी लवकर आवरून घेतलं म्हणजे मग वावरात जायला ते बरं राहतं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे आपली कांद्याची चटणी चांगली मसाल्यामध्ये परतली ती आणि थोडेसे शेंगदाणे घेतले, एकदम आबडधोबड करून आपण शेंगदाणे कांद्याची चटणीमध्ये टाकले, कारण शेंगदाणे जर टाकले ना जे आपले दीदी सोनपापडी ते का शेंगदाण्याची ना म्हणजे पुरं कोणती पण चटणी एकदम मस्त लागते खायला. तर सगळ्यांचं म्हणणं होतं की आज कांद्याची चटणी खायची आणि एकदम मस्त आमची कांद्याची चटणी तयार झालेली आहे. थोडा पाण्याचा शिपका दिला म्हणजे कांदा असा कच्चा राहणार नाही म्हणून कांदा एकदम व्यवस्थित परतला जातो पाण्यामध्ये.
तर चला आता बाकीचं काम पण आवरलं आणि आता लगेच बाहेरचं काम आवरायचं आहे. तर कविता आणि मी आता लगेच बाकीचे काम आवरून घेणार लगेच.
तर चाललेला होता कविता स्वयंपाक गॅसवर. आणि 2-4 दिवसापासून आमची शेगडी पण बंद होती. तर शेगडीवर कसा सगळा स्वयंपाक होतो. आणि आजच नवीन प्लेट आणि ते बसवली बघा तुम्ही. आणि एका ताईंनी आपल्याला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कमेंट पण केली होती की ताई हे कडं म्हणजे कशाचं आहे किंवा लोखंडाचं आहे का कशाचं आहे. तर ताई आम्ही हे ना म्हणजे सिमेंटाचं आणलेलं आहे आणि 150 रुपये प्राईज आहे त्याची. तर एकदम म्हणजे करंट बसत नाही काही नाही. आणि आपलं म्हणजे जास्त जरी वजन असलं आपल्या समजा काही बनवायचं असलं स्वयंपाक वगैरे तर तरी बी काही टेन्शन नाही. आणि पहिल्यांदा कसं याचं होतं सिमेंटाचं, त्यात लोखंडाची कडी होती, तर त्याच्यापेक्षा हे एकदम सेफ आहे. म्हणजे कुठं पण भेटतं, म्हणजे तुम्हाला समजा लागत असेल तर. तर सिमेंटाचं
आता हे कडं म्हणजे चुली जवळ वाल्यांकडे पण भेटत, जे माणसं चुली विकतात का
हा ते चुली बनवते त्यांच्याकडेच भेटत मग.
त्यांच्याकडे पण भेटत आणि दुकानामध्ये पण भेटत.
हा दुकानात भेटत ना. आणि आपल्या इकडं म्हणजे इकडं घेऊन पण येते लोक घरी.
येते ना चुलीवाले, येते ना गावात.
हा चुलीवाले मग. आणि एकदम भारी ना, टेन्शन नाही ना, करंट नाही बसत काही नाही.
भारी करंट बिरंट नाही बसत.
तर म्हणजे कसं वाटलं तुम्हाला आमच्या शेगडीचं हे? कारण स्वयंपाक जर म्हणला तर चुलीवर कसं आता पानकाळे दिवस सुरू झाले, त्याच्यामुळं मग चुलीवर करायचं म्हणलं तर बाहेर थोडंसं हे होतं, त्याच्यामुळं मग आम्ही शेगडीवरच करीत राहतो जास्त करून.
पण मग चुलीवर करायची मजा वेगळीच राहते गॅसपेक्षा आणि शेगडीपेक्षा चुलीवर फास्ट होतं.
पण मग आता एखादा पाऊस असल्यावर मग एमर्जन्सी लागत ना,
हा ना, आणि आपल्याला एक तर चुली सोय पण नाही, म्हणजे चूल आपली बाहेरच आहे.
बाहेर आहे ना, तेच ना मग मोकळ्या याच्यात आपण चूल घेतलेली त्याच्यामुळे एकदम भारी ना.
ते उन्हाळ्यात जमत पण मग याच्यात नाही जमत.
तुम्ही आज नाही टाइम लावला होती यायला?
मग आता आवरा टाइम लागतो ना.
हा ना
मुंग्या राहते तिथे लगे त्याच्यामुळे मग टाइमच लागत.
शंभू सगळेजण आम्ही जेवण करू राहिलो आणि आता मम्मी मंदिराकडून पण आल्या. मग त्याच्यानंतर कवितानं मस्त पोहे बनवले होते आणि गरम गरम पोहे खाऊ राहिलो आम्ही आता चपातीचे.
शंभू झाला का?
शंभू पान कस खाऊ राहिला,
कोण कोण खाऊ राहिलं पोहे?
अय शंभू,
सगळे खाऊ राहिले.
सगळे खाऊ राहिले पोहे.
शंभू खाऊ राहिला का? शंभू तांब्यात खातो काय पोहे?
तर चला आता पप्पा बी आले गावातून. तुम्हाला नाही यायचं का पोहे घ्यायचे नाही का तुम्हाला? घ्या ना मग, ब्रँडेड पोहे करेल आज, चटणी आणि पोळी खाऊ राहिले.
आम्हाला नंतर.
तर बघा आता सकाळचं म्हणजे आमचं सगळं काम पण आवरलं आणि तरी त्यांना जायचं होतं वावरामध्ये, तर तीच गडबड चालू आहे, कारण की सकाळचं सगळं काम आवरून घेतलं आणि जेवण पण झाले.
आणि जेवण झाल्याच्या नंतर मग बाकी काम आवरलं आणि आता वावर जायची तयारी होती, पण आबळ पण भरपूर येल होतं आणि काल भुईमुग खुरपायचा म्हणजे होता, तर थोडासा बाकी राहिला आहे. तर मग आज काय जरा थोडासा बाकी असल्यावर माणूस जास्त म्हणजे काही टेन्शन नाही घेत नाही कामाचं, त्याच्यामुळं थोडं रिलॅक्स मध्ये होतो. आणि आता भरपूर टाइम झाला, 11 साडेअकरा वाजलेले आहेत आणि आता जायचंय वावरात. तर चला म्हणलं सकाळपासूनचा ब्लॉग काढलेला होता जेवणापर्यंत, तर तो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.